केंद्र सरकार आता शेतकरीपूर्वक निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये दिसत असून लवकरच आता कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढण्यासाठी तणनाशक सहनशील बोडगाल 3 या कॉटनच्या वाणाला परवानगी देण्याच्या तयारीमध्ये केंद्र सरकार सध्या दिसत आहे आणि त्या संदर्भातच आज आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. राम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेदरे आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांनी नवीन बीटी गोल्डगार्ड 3 या वाणाला परवानगी देण्याची तयारी दर्शवलेली आहे. आपल्या देशामध्ये बीटी बोलगार्ड 2चा वापर केला जातो आणि लवकरच बीटी गोल्डगार्ड 3 या वाणाला परवानगी मिळण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवण्यात येत आहे. त्या कपाशी उत्पादक हे कपाशीमधील तणाने मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत आणि यासाठी खर्चसुद्धा जास्त लागत आहे आणि वेळेवर मजूरसुद्धा मिळत नाहीत आणि त्यामध्ये गुलाबी बोंडअळीचा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्रास होत असून उत्पादन हा मोठ्या प्रमाणात या अळीमुळे कमी होत आहे. शेतकऱ्याचं कपाशी उत्पादन कमी होऊ नये त्यामुळे STBT तणनाशक कपाशी वाणाला परवानगी देण्यात यावी. त्याचमुळे या सर्व त्रासातून सुटका होण्यासाठी काही शेतकरी हे बंदी असलेले तणनाशक कपाशीचं वाण वापरत होते. कापूस उत्पादन हे वाढण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा खर्च कमी होण्यासाठी देशामध्ये आता बीटी गोल्डगार्ड 2 या वाणाची परवानगी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या कपाशीच्या नवीन वाणामुळे म्हणजे बीटी गोल्डगार्ड 3 या वाणामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल आणि त्याचं उत्पादन वाढेल असं मत डॉक्टर चारुदत्त माई यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर माई यांच्या म्हणण्यानुसार सध्याच्या कपाशीमध्ये मोठ्या प्रमाणात तण होतं आणि या तणाच्या निवारणासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना खर्च करावा लागतो आणि हा खर्च करून सुद्धा मजूर वेळेवर मिळत नाही, त्यामुळे उत्पादन हे 20 ते 30% आपलं कमी होतं आणि उत्पादन खर्चसुद्धा शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि जर केंद्र शासनाने बीटी गोल्डगार्ड 3 या कापसाला जर परवानगी दिली तर नक्कीच या सर्वच गोष्टीवर मात होऊन शेतकऱ्याचं उत्पादनसुद्धा वाढेल आणि उत्पादन खर्चसुद्धा हा कमी होईल. आता या आपल्या देशामध्ये बीटी गोल्डगार्ड 3च्या अगोदर बीटी गोल्डगार्ड 2 हे वाण वापरण्यात येत आहे. हे वाण तणनाशक असून बीटी गोल्डगार्ड 2 हे बोंडअळी प्रतिबंधात्मक वाण आहे आणि त्यामुळे त्याचा वापरसुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग करत. पण आता बोंडअळीचा त्रास कमी झाला आणि गुलाबी बोंडअळीचा त्रास आता या वाणामध्ये वाढलेला आहे आणि यावर उपाय म्हणून केंद्र सरकारने आता शेतकरी हिताचे निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. या संदर्भात वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंग यांच्या म्हणण्यानुसार आता देशामध्ये बीटी गोल्डगार्ड 3 या वाणाची चाचपणी सुरू केली असून लवकर Central Institute for Cotton Research Centre Nagpur या संस्थेकडून त्यांचं रिसर्च सध्या सुरू आहे. या सेंटरकडून जर शिफारस आली तर नक्कीच या बीटी गोल्डगार्ड 3ची शिफारस केंद्र सरकार हे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करू शकते. त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पादन कमी होऊन नक्कीच त्यांचं आर्थिक उत्पादन हे वाढ. कापड उद्योगासुद्धा यासाठी मोठा हातभार लागेल असे सिंह म्हणाले. सध्या कापड उद्योग हा मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्यामध्ये कापसाचं प्रमाणसुद्धा चांगलं आहे आणि कापूस हा चांगल्या दर्जाचा लागतो. सिंग यांच्या म्हणण्यानुसार कापड उद्योग हा 350 अब्ज डॉलर बिलियनचा होणार असून त्यासाठी मोठ्या प्रमाणात गुणवत्तापूर्ण कपाशीची मागणीही वाढणार आहे आणि त्याचमुळे शेतकऱ्याचा फायदासुद्धा या BT Golgard 3च्या वाणामुळे होणार आहे. तसेच उत्पादन जर वाढलं तर त्याची निर्यात $100 अब्ज डॉलरच्या घरात पोहोचण्याची शक्यता आहे. BT Golgard 3 या कापसाची परवानगीची मागणी केंद्रीय संस्थांनी सुद्धा मागील 1 ते 2 वर्षापासून सुरू केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर केंद्र शासनाने आणि नागपूर येथील संस्थेने जर BT Cotton 3 या वाणाची परवानगी दिली तर नक्कीच शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन हे वाढेल आणि जो गुलाबी बोंडअळीचा त्रास आहे तो सुद्धा कमी होईल. म्हणजे आपलं तणनाशक, कीटकनाशक ह्या फवारण्या कमी होतून उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन हे मोठ्या प्रमाणात वाढेल आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्या शेतकरी वर्गाला होईल. आता यासाठी चाचपणी सुरू असून आता जर आपल्या नागपूर येथील संस्थेने जर होकारार्थी अहवाल जर केंद्र शासनाला दिला आणि केंद्र शासनाने तो अहवाल जर स्वीकारून याची परवानगी दिली तर नक्कीच शेतकऱ्यांचा फायदा होईल. पण आता हा अहवाल गेल्यानंतर केंद्र सरकार त्याच्यावर काय कारवाई करते का फक्त आलेला अहवाल या गुलदस्त्यात ठेवून नुसतं वेट अँड वॉचची भूमिका घेते हे आता आपलं बघणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, BT Cotton 3 या कापसाविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर Active Agritech चॅनलला नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.